नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचा एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. उपवासाला नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी, sabudana vada, थालीपीठ आणि डोसे खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा नवीन पदार्थ एकदा नक्की ट्राय करून पहा. विशेष म्हणजे साबुदाणा आणि भगर जरासुद्धा न भिजवता मी हा नाश्ता तयार केलेला आहे. अजिबात तेलकट होत नाही, अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. अजिबात कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही झटपट हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. उपवासाचा खमंग असा पदार्थ तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 1 वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ किंवा वरी असे देखील म्हटले जाते. आता ही भगर आपल्याला भाजून वगैरे घ्यायची अजिबात आवश्यकता नाही, अशी कच्चीच वापरायची आहे. फक्त भगर काय करायची, वापरण्यापूर्वी एका कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची, जेणेकरून काही धूळ किंवा पावडर लावलेली असेल तर ती निघून जाईल. आता 1 वाटी भगरीसाठी आपल्याला ह्या ठिकाणी अगदी 2 चमचे साबुदाणा लागणार आहे. आता आपल्याला साबुदाणा एका कढईमध्ये घालायचा आहे आणि मस्त असा 2 ते 3 मिनिटं फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा मस्त असा भाजून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता हा थंड झालेला साबुदाणा एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून साबुदाण्याची जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे साबुदाण्याची अगदी शक्य होईल तेवढी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता या साबुदाण्याच्या पावडरमध्येच आपण घेतलेली 1 वाटी भगर घालून घ्यायची आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून छान अशी भगरीची देखील बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला मी साबुदाणा बारीक करून घेतला, कारण भगरीच्या तुलनेमध्ये साबुदाणा बारीक व्हायला जरा जास्त टाईम लागतो, त्यामुळे आधी साबुदाणा बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्येच वरई घालायची आहे, भगर घालायची आहे आणि छान अशी बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे साबुदाणा आणि भगरीचं मी एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पावडर तयार करून घ्या. परफेक्ट. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 1 चमचा जिरं घालायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. लगेचच मी या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालायच्या आहेत. थोडंसं अद्रक आहे, बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, किसलेलं अद्रक देखील घालून घेऊयात. जिरं, हिरवी मिरची आणि अद्रक तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
आता सुरुवातीला ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती अगदी त्याच वाटीने आपल्याला ह्या ठिकाणी 1.75 वाट्या पाणी लागणार आहे. हे पहा, अशा प्रकारे 1 वाटी पाणी घातलं आणि आता 0.75 वाटी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे टोटल आपल्याला 1.75 वाट्या पाणी ह्या ठिकाणी लागणार आहे. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता थोडासा लिंबाचा रस घातल्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो चवीला अजूनच चविष्ट लागतो. आता पाण्याला हलकीशी उकळी काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे. अशी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आपण तयार करून घेतलेली भगरीची आणि साबुदाण्याची पावडर आहे ती थोडी थोडी करून ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. एका हाताने पावडर घालायची आणि लगेचच दुसऱ्या हाताने ही घातलेली जी पावडर आहे ती फटाफट मिक्स करून घ्यायची आहे. गुठळ्या शक्यतो तयार होऊ देऊ नका, कारण आपलं पाणी उकळलेलं आहे त्यामुळे थोड्याफार गुठळ्या होतात. काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी तयार केलेलं जे पीठ आहे साबुदाणा आणि भगरीचं ते थोडं थोडं करून ह्यामध्ये घालत आहे. भगर लवकर पाणी शोषून घेते, त्यामुळे आपण जे 2.25 वाटी पाणी घातलं होतं ते सर्व पाणी भगरीने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं करून मी सर्व तयार केलेलं पीठ या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता अगदी व्यवस्थित फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी कमीच ठेवलेली आहे. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त असा मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आपण जे 1.75 वाट्या पाणी घातलं होतं ते पूर्णपणे भगरीने शोषून घेतलेलं आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आपलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे सुरुवातीपासून, शिजवून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही. आता असा गोळा तयार झाला, पूर्ण पाणी शोषून घेतलं की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हलकंसं थंड करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे सर्व शिजवून घेतलेले मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण फार गरम आहे, थंड होऊ द्यायचं आहे, पण मिश्रण गरम गरम असताना आपल्याला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे. असा एक लाकडी ठोकळा घ्यायचा आहे आणि लाकडी ठोकळ्याने काही मिश्रणामध्ये गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहे. शक्यतो व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे एका हाताने तुम्ही जर हे पीठ घातलं आणि दुसऱ्या हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर गुठळी तयार होत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी लाकडी ठोकळ्याने हे जे तयार केलेलं शिजवून घेतलेलं जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छोट्या मोठ्या काही गुठळ्या तयार झाल्या होत्या त्या देखील व्यवस्थित मोडून घेतलेल्या आहे.
आता हे शिजवून घेतलेलं
जे मिश्रण आहे ते फार गरम आहे, त्यामुळे हलकंसं थंड करून घेऊयात. आता हे शिजवून घेतलेलं मिश्रण जे आहे ते हलकंसं थंड झालेलं आहे. हाताने व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेऊयात, प्रेस करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने असं हे मिश्रण बॅटर थंड झालं की लगेचच मी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. बटाट्यांची सालं देखील काढून घेतलेली आहे. अशा बारीक किसणीने आपल्याला हे उकडलेले बटाटे छान असे किसून घ्यायचे आहे. असे बारीक किसणीने बटाटे किसून घेतल्यामुळे काय होतं, बटाट्यांच्या मोठ्या मोठ्या फोडी अजिबात शिल्लक राहत नाही आणि आपला नाश्ता जो आहे तो अगदी व्यवस्थित तयार होतो.
हे पहा, ह्या पद्धतीने मी दोन्ही बटाटे बारीक किसणीने किसून घेत आहे. अशा प्रकारे बटाटे मी किसून घेतलेले आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये बटाटा किसून घालायचा आहे. आता मी या ठिकाणी 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घालणं हे ऑप्शनल आहे, पण ही थोडीशी शेंगदाण्याची पावडर घातल्यामुळे तुमचा जो नाश्ता आहे तो चवीला अजूनच चविष्ट लागतो. आता हा उकडलेला बटाटा आणि भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर अगदी व्यवस्थित 4-5 मिनिटं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असा मिश्रणाचा गोळा तयार होतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे जे मिश्रण आहे ते नाश्त्यासाठी तयार झालेलं आहे. आता वरतून थोडंसं एखादा चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित हे तेल देखील मिश्रणाला पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, मस्त अशी एक प्रकारची या मिश्रणाला चकाकी येते आणि हाताला देखील चिटकून राहत नाही. आता हे तयार करून घेतलेलं, भिजवून घेतलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला साधारणतः एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून आपण जी भगरीची पावडर आणि साबुदाण्याची पावडर यामध्ये घातलेली आहे ती मस्त अशी भिजेल आणि आपला नाश्ता देखील मस्त असा कुरकुरीत तयार होईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हे जे मळून घेतलेलं, भिजवून घेतलेलं जे मिश्रण आहे ते जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी मध्यम असं तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल, अगदी याच पद्धतीने तुम्ही देखील तयार करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहे. आपण जे हे मिश्रण आहे तयार केलेलं ते भिजवण्यासाठी ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा 1-2 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मळून घ्या. हे पहा या पद्धतीने. आता नाश्ता बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक स्टीलची थाळी घेतलेली आहे. थाळीला तळाशी थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता हे भिजवून घेतलेले जे मिश्रण आहे ते थोडंसं माझं जास्त आहे, त्यामुळे मी असे 2 उंडे करणार आहे. हे पहा या पद्धतीने. आता हे जे मिश्रण आहे ते तेल ग्रीस करून घेतलेल्या थाळीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं थापून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. असं थोडंसं हाताने थापून झालं की लगेचच लाटण्यानेच लाटून घ्यायचं आहे. आता हे जे आपण नाश्ता तयार करत आहे तो एकदम जास्त जाड देखील नको आणि जास्त पातळ देखील नको, अगदी मध्यम उंचीचा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी मस्त असं गोलाकार लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला कट करायचं आहे. आपण ह्याला सुरुवातीला चौकोनी शेप देऊयात, ज्या कडा आहेत त्या कट करून घेऊयात. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा नाश्ता कट करून घ्यायचा आहे. आपण ह्याचे मस्त असे कटलेट तयार करत आहोत उपवासाचे. या प्रकारे नाश्ता मी मस्त आधी चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता या चौकोनी शेपमध्ये तयार करून घेतलेल्या ज्या वड्या आहेत त्या अशा डिमोल्ड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कुठेही हा नाश्ता जो आहे तो स्टीलच्या ताटाला किंवा ताटलीला खालून चिटकलेला नाही, अगदी मस्त असा निघत आहे.
परफेक्ट. आता आपण चौकोनी शेप दिलेला आहे. आता ह्या चौकोनी शेप मला नको आहे, मी ट्रायंगल शेपमध्ये ह्याच्या वड्या कट करून घेणार आहेत. हे पहा, मस्त असं कटलेटसारखं दिसत आहे. अगदी उपवासाचे हे कटलेटच आहे. याप्रमाणे मी ट्रायंगल शेप सगळ्या वड्यांना देऊन घेते. दिसायला पहा अगदी सुंदर दिसतं. तळून झाल्यानंतर खायला देखील खूप चविष्ट लागतं. हे पहा, अशा प्रकारे मी ट्रायंगल शेप सर्व वड्यांना देऊन घेतलेला आहे. आता एका साईडला तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण हे तयार करून घेतलेले कटलेट आहे ते एकाच वेळी जेवढे बसतील तेवढे कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी पहिली बॅच तळत आहे, त्यामुळे मी एका वेळी 4 ते 5 कटलेट तळून घेणार आहे. अगदी मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मध्यम गॅसवरती तळून घ्या आणि थोडासा कटलेटचा रंग बदलला की अगदी कमी गॅसवरती हे कटलेट तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत मस्त असे तळले जातील. कटलेटची बाजू बदलण्याची लगेच घाई करू नका. थोडेसे झाऱ्याला किंवा चमच्याला कडक लागले की त्याची बाजू बदली करून घ्यायची आहे आणि सर्व बाजूनी मध्यम ते मंद आचेवरती मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत. मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत मी हे कटलेट तळून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कटलेटला मस्त असा रंग आलेला आहे, पण अजून आपल्याला एखाद मिनिटं तरी हे कटलेट तळून घ्यावे लागतील, कारण कटलेटवरती अजून खूप बुडबुडे आहे. कटलेटवरचे बुडबुडे थोडे कमी झाले की समजावं मस्त असं कटलेट तळून तयार आहे. आता या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं सुरुवातीपासून झालेले आहेत. कटलेट मस्त असे आतपर्यंत तळले गेले आहेत. कटलेटला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती खरपूस तळून घ्यायचे आहेत. आता हे तळून घेतलेले कटलेट झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी समजतच असेल कटलेट अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक बॅच तळून दाखवते. पहिली बॅच तळताना 4-5 कटलेट तळले. आता दुसरी बॅच तळताना कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे तुम्ही कटलेट एकाच वेळी तळून घेऊ शकता. आता उपवासाचे हा पदार्थ जो आहे तो चवीला खूप छान लागतो. नेहमी नेहमी उपवासाची खिचडी, डोसा, थालीपीठ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचं एकदा हा नाश्ता नक्की करून पहा. हे पहा, आता ही कटलेटची दुसरी बॅच देखील अगदी मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत खरपूस रंगावरती सोनेरी तळून घ्यायचे आहेत. हे पहा, दुसरी बॅच देखील मस्त अशी खरपूस तळून तयार आहे. झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व कटलेट तयार करून घेते. अशा प्रकारे मी सर्व कटलेट तयार करून घेतलेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या नवरात्रीला असा युनिक असा उपवासाचा पदार्थ नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.